आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक तीन हजार एकशे एक्क्याण्णव यावर निरूपण पाहणार आहोत. देईल ते उणे नाही, देईल ते उणे नाही, याचे काही पदरी, याचे काही पदरी, पाहिजे ते संचिताता, पाहिजे ते संचिताता, येथे सत्ता करावया, येथे सत्ता करावया, गुणायसा भरणा भरी, गुणायसा भरणा भरी, जो जो चारी ते लाभे, जो जो चारी ते लाभे, तुका म्हणे देवी देव, तुका म्हणे देवी देव, फळे भावा फुला, फळे भावा फुला, पाहिजे ते संचिताता, येथे सत्ता करावया, येथे सत्ता करावया. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत, सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, देईल ते उणे नाही, याचे काही पदरी, याचे काही पदरी. कारण महाराजाची भाषा बदललेली आहे. कारण महाराज या अभंगामधून अष्टावक्राची भाषा बोलतात. आता अष्टावक्र गीता आपल्या जीवनामध्ये कळते का? कारण माझ्या जीवनामध्ये अष्टावक्र गीतेबद्दल मी मागं तीन चार ऑडिओमध्ये थोडं थोडं बोललेलं आहे. नंतर माझ्या जीवनामध्ये ते अष्टावक्र गीता पुढे बोलतो म्हणून मी सांग म्हणजे सोडलेला आहे तो विषय. मला बोलायचे आहे, कारण अष्टावक्र गीता ही जो श्रोता आहे तिचा वक्ताही वेगळा आहे. कारण वक्ता कोण आहे आणि श्रोता कोण आहे? वक्ता अष्टावक्र मुनी आहेत आणि श्रोता जनक राजा आहे. म्हणून ती अष्टावक्र गीता अत्यंत मौल्यवान असणारी गीता आहे. भगवान श्रीकृष्णाची गीता वेगळी, अष्टावक्राची गीता वेगळी. म्हणून हे या अभंगावरलं जे निरूपण आहे ते तुमच्या डोक्यावरून जाणार आहे. म्हणून मी थोडं तुम्हाला त्या अष्टावक्र गीतेकडं थोडं तरी नेवं हे माझ्या मनामध्ये आलं. म्हणून थोडं तुमच्या जीवनामध्ये या अभंगावर अभंगाचा अर्थ तुमच्या जीवनामध्ये जर कळावा असं प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये वाटत असेल तर काही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. कोणत्या गोष्टी? कारण क्रोध हे विष आहे कारण आपल्या जीवनामध्ये, आणि क्षमा हे अमृत आहे. दुसरं कुटीलपणा हे विष आहे आणि साधेपणा हे आपल्या जीवनामध्ये अमृत आहे.
कठोरता, क्रूरता हे विष आहे. दया, करुणा हे आपल्या जीवनामध्ये अमृत आहे. आता समाधान, प्रत्येकाला त्याच्या जीवनामध्ये समाधान मिळावं वाटतं, पण आपल्याला समाधान मिळतं का? का कारण आपल्या अंतःकरणामध्ये असंतोषाचा किडा रात्रंदिवस तो खात असतो. मग काय होतो, तो तो खाल्ल्यामुळं आपल्या हृदयामध्ये कर्करोगासारखा तो जो संतोषाचा जो असंतोषाचा जो किडा आहे तो त्याचा रोग आपल्या अंतःकरणामध्ये पसरत असतो, हृदयामध्ये आपल्या जीवनामध्ये पसरतो आणि ते त्याचं विष आपल्या पूर्ण शरीरभर ते, कारण असंतोषाचं विष आपल्या अंतःकरणामध्ये पसरलेलं असतं. त्याच्यामुळं आपल्या अंतःकरणामध्ये क्रोध आहे, आपला कुटीलपणा आहे, आपल्या अंतःकरणामध्ये दया नाही, आपल्याकडं आपल्याकडं क्षमा कुठून येईल? हे कुटीलपणा आपल्या प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये थोडा फार त्याच्या जीवनामध्ये आहे. म्हणून त्याच्या जीवनामध्ये हे नुसतं तुमच्या जीवनामध्ये तोंडाला बोलून हे गोष्टी तुमच्या जीवनामध्ये होत नाही. तुम्हाला हे दया, क्षमा, शांती, समाधान याच्यावर बोलणारे या यूट्यूबला किंवा या जगामध्ये आमच्यासारखे महाराज लोक ढीग लागलेला आहे त्यांच्या जीवनामध्ये. पण त्यांच्या जीवनामध्ये त्यांना दया का आहे, क्षमा का आहे, शांती का आहे, आनंद त्यांच्या आत आहे का नाही? ते फक्त तोंडाने मिट्टू मिट्टू राघूसारखं त्यांच्या जीवनामध्ये बोलत आहेत, पण त्यांच्या जीवनामध्ये स्वतः ते त्यांच्या जीवनामध्ये आत पाहायला तयार नाहीत. आपल्या अंतःकरणामध्ये दया आहे, क्षमा आहे, शांती आहे, आनंद आहे का? हे नुसतं बाहेर बोलून, तोंडानं बोलून हे तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये खुश आहात आणि तो सा आमच्यासारखा सांगणाराही त्याच्या जीवनामध्ये खुश आहे. जरा डोळे उघडून पहा. जोपर्यंत तुमच्या हे आत हे जी रोग आहे या रोगाला तुमच्या जीवनामध्ये बाहेर करीत नाहीत, कारण हे विष आहे. कारण ह्या विषाला तुम्हाला या पूर्ण शरीरामधून तुमच्या जीवनामध्ये हे विष काढून टाकावं लागेल. त्यावेळेस तुम्ही क्षमा म्हणजे काय, दया म्हणजे काय, शांती म्हणजे काय, समाधान म्हणजे काय हे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कळेल. तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये हे शब्द पांडित्य, शब्दाचं ज्ञान तुमच्या जीवनामध्ये काही कामाचं नाही. कारण तुमच्या आत आत पसरलेला रोग आहे आणि तुम्ही वरी विलाज करीत असताल तर विलाज होईल का आपल्या जीवनामध्ये? हे विलाज होणार नाही. म्हणून हे आपल्या जीवनामध्ये प्रथम आपल्या जीवनामध्ये हे काढून टाकावं लागेल. आणि जोपर्यंत आपल्या संसारामध्ये, परमार्थामध्ये आणि आमच्या परमार्थामध्ये तर अहंकार एवढा वाढलेला आहे.
महाराजाचा वेगळा, आमच्या गायकाचा वेगळा, प्रत्येकाचा तो अहंकार आहे. आणि मग तो अहंकार आमच्या जीवनामध्ये जायला नाही, आमचा क्रोध जायला तयार नाही, आमची बघण्याची दृष्टी सम नाही, तर आम्ही आमच्या जीवनामध्ये अध्यात्मावर बोलतो काय, तुमच्यासारखे ऐकतात काय, ते दोन्हीही उपयोगाचं नाही. कारण हे असंतोषाचा जोपर्यंत किडा आहे तोपर्यंत ते विष तुमच्या अंतःकरणामध्ये आहे आणि त्याला काढून टाकल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये या अभंगावरलं निरूपण करणार नाही. म्हणून महाराज म्हणतात देईल ते उणे नाही याचे काही पदरी. कारण या जगामध्ये प्रत्येक मनुष्य जो जन्माला येतो, जो बाळ जन्माला येतं, त्याच्या जीवनामध्ये ते ब्रह्म म्हणूनच जन्माला येतं. आणि हे ब्रह्म म्हणून जन्माला आल्यानंतर त्याच्या जीवनामध्ये लहानपणी ते खरंच ब्रह्म असतं, पण त्याच्या जीवनामध्ये हे तुमच्या जीवनामध्ये हे कुटीलपणा आहे, तुमचा क्रोध आहे, मोह आहे, लोभ आहे, ईर्ष्या आहे, घृणा आहे, हे जे विष तुमच्या जीवनामध्ये तुम्ही त्याला अंतःकरणामध्ये पेरीत राहता, टाकीत राहता, ते वाढत राहतं. आणि ती एकदा विष तुमच्या जीवनामध्ये वाढलं गेल्यानंतर तुम्ही देव आहात, ब्रह्म आहात तुमच्या जीवनामध्ये, पण तुमच्या जीवनामध्ये तुम्ही राक्षस बनता. तुम्ही देव म्हणून जन्माला आलात आणि तुमच्या जीवनामध्ये जे कर्म करता ते कर्म तुमच्या जीवनामध्ये देव म्हणून होत नाही. तुमच्या जीवनामध्ये जे कर्म केलं तुमच्या जीवनामध्ये जीवनभर तुम्ही कर्म करता आणि ते कर्म केलेलं तुमच्या जीवनामध्ये काय होतं मग ते ते शास्त्राला धरून तुमच्या जीवनामध्ये ते कर्म होत नाही, ते कर्म ते ते तुमच्या जीवनामध्ये असत्यच होतं. म्हणून या जगामध्ये जन्मलेला प्रत्येक मनुष्य ब्रह्म म्हणून त्याच्या जीवनामध्ये जन्माला येतो आणि त्याच्या जीवनामध्ये मरताना काय मरतो तो, त्याच्या जीवनामध्ये मरताना भिकारी म्हणूनच मरतो किंवा त्याच्या जीवनामध्ये दलिद्री म्हणूनच त्याच्या जीवनामध्ये त्याला मरण पत्करावं लागतं. म्हणून महाराज म्हणतात देईल ते उणे नाही याचे काही पदरी. त्या भगवंतानं तुम्हाला काय दिलं नाही, तुम्हाला सर्व दिलेलं आहे. भगवंताकडे जेवढं आहे, जे गुण भगवंतामध्ये आहेत ते सर्व गुण तुम्हाला देऊन भगवंतानं तुम्हाला या मृत्यू लोकामध्ये पाठवलेलं आहे. याचे काही पदरी. आता तुम्हाला काय घ्यायचं आहे आणि काय घ्यायचं नाही याचाही अधिकार भगवंतानं तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये दिलेला आहे. पण आपल्या जीवनामध्ये आपण चांगलं घेतच नाही, वाईटच आप घेत आपल्या जीवनामध्ये राहतो, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. आता दुसऱ्या चरणामध्ये महाराज सांगतात, पाहिजे ते संचिताता येथे सत्ता करावया, येथे सत्ता करावया. आता संचित संचित आपल्या जीवनामध्ये म्हणतो. संचित म्हणजे काय?
आपलंच कर्म आहे ना आपल्या जीवनामध्ये, आपण केलेलंच कर्म ते संचित तुमच्या जीवनामध्ये बनतं. मग तुमच्या जीवनामध्ये कष्टानं तुम्ही जर तुमच्या जीवनामध्ये जे संचित म्हणजे सत्कर्म तुमच्या जीवनामध्ये कष्टानं जर केलं, कष्टानं तुमच्या जीवनामध्ये धन मिळवलं, कष्टानं तुमच्या जीवनामध्ये तुम्ही इमानदारीनं तुमच्या जीवनामध्ये कर्म केलं तर तुमच्या जीवनामध्ये काय होईल, ते पुण्यकर्म तुमच्या जीवनामध्ये घडेल. पण त्याच्यासाठी कष्ट लागतं तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या जीवनामध्ये दया लागते, क्षमा लागते, निस्वार्थपणा तुमच्या जीवनामध्ये लागतं. लोकाचं लुबाडण्याची तुमच्या मनामध्ये वृत्ती नसली पाहिजे. लोकाला उलट तुमच्याकडून काय देता येतं तेवढं दान तुमच्या जीवनामध्ये परोपकार करा करायला सर्व साधू संतांनी तुमच्या जीवनामध्ये सांगितलेलं आहे. तसं तुमच्या जीवनामध्ये जर जीवन जगला, ते जीवन जगणं अत्यंत कठीण आहे या कलियुगामध्ये. कारण कष्टानं, कारण धन मिळविणे कष्टानं तुमच्या जीवनामध्ये, कारण प्रत्येक गोष्ट आपल्याला सत्य सत्य सोडायचं नाही. सत्य जर तुमच्या जीवनामध्ये सोडायचं नसेल तर तुमच्या जीवनामध्ये त्याला कष्ट करावे लागतात. जसं उदाहरणार्थ रावणानं त्याच्या जीवनामध्ये कष्टानंच त्याच्या जीवनामध्ये, कारण सर्व विद्या त्याच्या जीवनामध्ये प्राप्त करून घेतल्या, अनेक वर त्याच्या जीवनामध्ये प्राप्त करून घेतले आणि सर्व देवावर सत्ता त्याच्या जीवनामध्ये मिळविलेली आहे. म्हणून महाराज सांगतात, पाहिजे ते संचित आता येथे सत्ता करावया. कारण आपल्याला जर सत्ता आपल्यावरच आपल्या जीवनामध्ये आपल्याला सत्ता करता येत नाही तर आपल्याला लोकावर काय सत्ता करता येईल, देवावर काय सत्ता करता येईल. ज्याला स्वतःचं हित त्याच्या जीवनामध्ये कळत नाही तो मनुष्य कारण जगावर सत्ता करू शकत नाही, तो देवावर सत्ता करण्याचं त्याच्या जीवनामध्ये तो अधिकार त्याला प्राप्त होऊ शकत नाही. कारण स्वतःवर आधी तुमच्या जीवनामध्ये, कारण स्वतःला ओळखा तुमच्या जीवनामध्ये मी कोण आहे, हे अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. कारण तुमच्या जीवनामध्ये म्हटलं की कारण क्रोध हे विष आहे, कारण तुमचा कुटीलपणा हे विष आहे, साधेपणा हे अमृत आहे. राहू वाटतं का साधं? कारण कठोरता, क्रूरता हे आपल्या जीवनामध्ये हे विष आहे. दया, क्षमा, करुणा हे आपल्या जीवनामध्ये अमृत आहे. आणि आपल्या जीवनामध्ये असंतोष, कोणाचं चांगलंही झालं तर आपल्याला ते आपल्या मनामध्ये खटकतं चांगलं. एखाद्याच्या पोराला नोकरी लागली ते पटतं का आपल्या अंतःकरणाला? एखाद्यानं चांगलं घर बांधलं ते आपल्या असंतोषाचा किडा आपल्या आत खात राहतो, ते विष आपल्या आत आपणच टाकतो. आता एकदा विष तुमच्या जीवनामध्ये टाकल्यानंतर त्याचं फळ हे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये भोगावंच लागतं.
असं महाराज म्हणतात. म्हणून तुमच्या जीवनामध्ये पाहिजे ते संचित, आता तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये मिळवता येतं. तुमचं संचित तुमच्या जीवनामध्ये तुम्हालाच घडवता येतं. भगवंतावरही सत्ता मिळवण्याचा अधिकार इथं जन्मलेला प्रत्येक जीव हा ब्रह्म आहे. मग त्याच्या जीवनामध्ये ब्रह्म म्हणून मरायचंय काय, एखादा राक्षस म्हणून मरायचंय काय, का भिकारी म्हणून मरायचंय, ह्या हा अधिकार हा आपल्यालाच दिलेला आहे असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, गुणायसा भरणा भरी, गुणायसा भरणा भरी, जो जो चारी ते लाभे, जो जो चारी ते लाभे. इथं महाराजांनी उदाहरण दिलेलं आहे. एखाद्यानं गाईचा व्यवसाय करायचा ठरविला. आता उदाहरण त्याला गाईचा व्यवसाय करायचा म्हटल्यानंतर त्यानं गायी आणल्या, चांगल्या अशा गायी आणल्या. मग त्याला काय करावं लागेल, त्या गाईला दररोज धुवावं लागेल, त्या गाईला आठ दिवसाला डॉक्टरला दाखवावं लागेल, त्यांची तब्येत चांगली आहे नाही हे त्याच्या जीवनामध्ये पाहावं लागेल. आणि त्या गाईला दररोज धुतल्यानंतर तिला चारा तिच्या जीवनामध्ये भरपूर त्याच्या जीवनामध्ये तिला खाऊ घालावं लागेल. मग ती दूध त्याच्या जीवनामध्ये भरपूर देतात आणि त्या व्यवसायामधून त्याला जे धन मिळणार आहे त्याच्या जीवनामध्ये ते धन त्याच्या जीवनामध्ये त्याला सुख समाधान सर्व त्याच्या जीवनामध्ये त्याला प्राप्त होणार आहे असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे देवी देव फळे भावा पुला, फळे भावा पुला. महाराज सांगतात इथं जन्माला आलेला प्रत्येक स्त्री आणि पुरुष, देवी आणि देव, तो देवी आणि देव म्हणूनच जन्माला येतो आणि देवी आणि देव त्याच्या जीवनामध्ये जन्माला येतो आणि जन्मभर जे कर्म करतो त्याच्या जीवनामध्ये मी केलं मीच करताय या भावाने त्याच्या जीवनामध्ये कर्म करीत राहतो. जे चांगलं झालं ते मी केलं आणि जे वाईट त्याच्या जीवनामध्ये झालं ते माझ्या प्रारब्धानं झालं, माझ्या कर्मानं झालं, किंवा समोरच्यानं माझं वाईट केलं, भावानंच मला करू दिलं नाही, वडिलांनंच करू दिलं नाही, असे घराने मरेपर्यंत प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये करीत राहतो. मात्र त्याच्या जीवनामध्ये कारण मी जन्मलो, कारण जन्माला आल्यानंतर मी ब्रह्म म्हणून जन्मलो आणि संताच्या वचनाप्रमाणे शास्त्राच्या वचनाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये जर आचरण केलं नाहीत, सांगणारे मी म्हटलं की या यूट्यूबला तर कसे ढीग लागलेला आहे, कारण कुणाचं ऐकावून कुणाचं न ऐकू नये, लोकालासुद्धा त्यांच्या जीवनामध्ये पंचायत झालेली आहे. कारण लोकालाही कळायला तयार नाही की खरं कोण बोलतंय की खोटं कोण बोलतंय, की सत्य का आहे की असत्य का आहे की, हे प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये कळायला तयार नाही. म्हणून तुम्ही देव आणि कारण देवी म्हणून या जगामध्ये जन्माला आलात, आणि तुमच्या कर्मावर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये मी करता या भावाने जर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जन्मभर कर्म केलं तर त्या कर्मबंधनामध्येही तुम्ही अडकता आणि तुमच्या जीवनामध्ये देव म्हणून आलात पण दैत्य म्हणून तुमच्या जीवनामध्ये मरता. म्हणून तुमच्या जीवनामध्ये केलेलं कर्म दररोजचं नित्य नियमानं, साधी गोष्ट आहे आपल्या जीवनामध्ये आपण जे कर्म करतो नित्य नियमानं त्या भगवंताला अर्पण करावं. जे फळ आपल्या जीवनामध्ये जे मिळतं प्रामाणिकपणे कर्म करावं आणि जे फळ मिळतं ते भगवंतानं दिलेलं आहे त्याचा आनंदानंच स्वीकार करावा आपल्या जीवनामध्ये आणि त्या भगवंताचे आभार मानित राहावे. प्रत्येक क्षणाला त्या भगवंताचे आभार मानित राहावे आणि त्या भगवंताबद्दल आपल्या जीवनामध्ये शुद्ध असा भाव राहावा, त्याच्या चरणी शुद्ध असं प्रेम राहावं. कारण प्रेम हे आपलं आत्म्याचं खरं प्रेम आहे. मन हे या तुमच्या जीवनामध्ये मनावर तुम्ही जर भरवसा ठेवलात तर मन तुमच्या जीवनामध्ये धोका दिल्याशिवाय राहणार नाही. मनावरलं प्रेम काही खरं नाही. तुमच्या आत्म्याचं प्रेम तुमच्या त्या भगवंताला तुमच्या जीवनामध्ये जर अर्पण केलं आणि तुम्ही केलेलं कर्म तुमच्या जीवनामध्ये जर तुम्ही अर्पण केलं तर तुमच्या जीवनामध्ये देव म्हणूनच आलात, देवी म्हणूनच आलात आणि तुमच्या जीवनामध्ये देव म्हणूनच आणि देवी म्हणूनच तुमच्या जीवनामध्ये हा देह तुम्ही ठेवू शकता एवढा अधिकार कारण प्रत्येक मनुष्याला भगवंतानं दिलेला आहे. सर्व गुण भगवंतानं दिलेले आहेत. देईल ते उणे नाही याचे काही पदरी, कारण भगवंतानं काही द्यायचं तुम्हाला ठेवलेलंच नाही. त्याच्याकडं जे आहे ते दिले, कारण तो बाप आहे. बाप आपल्या लेकराला काय काय कंजूसपणानं त्याच्या जीवनामध्ये देतो का? कारण बाप सढळ हातानं आपल्या लेकराला सर्व देऊन टाकत असतो. तसा भगवंत आपला बाप आहे, भगवंत आपला आई आहे. त्यानं आपल्याला देण्यात काही कन कमीपणा केलेला नाही. मात्र आपली या जगामध्ये आपण इथं आल्यानंतर आमच्यासारखे, कारण हे धर्म धर्म धर्मावर जे बोलणारे आहेत, कारण धर्मच तुमच्या जीवनामध्ये खरा अधर्म घडवितो. कारण कारण भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये बोलतात, कारण त्यांनी जे बोलले, कारण धर्मच अधर्माला या जगामध्ये सहाय्य करतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये धर्म काय, नीती काय, शास्त्र काय नेमकं सांगतं, संताला नेमकं काय सांगायचं असतं याच्याकडं लोकांचं लक्ष नाही. त्या महाराजानं जोक सांगितला, आता सध्या तर का लाडकी बहीण आणि लाडका भाऊ एवढे महाराज लोक त्याच्यावर बोलायलेले आहेत आणि लोक खुदू खुदू त्यांच्या जीवनामध्ये हसायलेले आहेत. कारण बाबा हे विनोदाचं नाही, कीर्तन हे विनोदी नाही. तुमच्या जीवनामध्ये तुमच्यामध्ये काही बदल करता येतं का?
कारण विनोदासाठी अनेक साधनं आहेत तुमच्या जीवनामध्ये, ते साधनं तुम्ही निवडा. हा तुमच्या जीवनामध्ये आपण आलो, कारण इथं या जगामध्ये ब्रह्म म्हणून आलो आणि शेवटी माणूस म्हणून तरी तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला मरण आलं पाहिजे. कारण तुमच्या जीवनामध्ये माणूस म्हणून म्हणून जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला मृत्यू तुमच्या जीवनामध्ये मिळत नसेल, यासारखं म्हणजे दुर्भाग्य इथं मनुष्याचं नाही असं माझ्या मनाला वाटतं. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.